हे पहा, अगदी तोंडात लगेच टाकताच विरघळणारी बर्फी तयार झालेली आहे. नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मैद्याची बर्फी बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. हे पहा, मी ते अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक वाटी मैदा टाकणार आहोत. आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर हा मैदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आपण बेसनच्या लाडूसाठी जसा बेसन भाजतो त्याप्रमाणे आपल्याला हा मैदा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि चमच्याने असं भाजायचं आहे, कारण खाली लागू शकतो. शाळेत असताना ही भर बर्फी खूप खायचो आम्ही. हे पहा, आपला आता मैदा इथे चांगला भाजून झालेला आहे. हे पहा, हे तूप असं सोडतोय म्हणजे आपला मैदा भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
हे पहा, आता आपण ही एका भांड्यात काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. हे पहा, आता हे आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत. मी इथे एक वाटी मैदा घेतलेला, एक वाटी पिठी साखर घेणार आहे. तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर थोडी थंड झाल्यानंतरच टाकायची आपल्याला, गरम असताना टाकली तर मग ती आणखीन पातळ होऊ शकते. आता आपल्याला त्यामध्ये थोडी वेलची पावडर टाकायची आहे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. शाळेत असताना ही बर्फी भरपूर खाल्ली आवडीने, तुम्हाला पण नक्की आवडेल आणि तुमच्या मुलांना पण करून द्या, तुमच्या मुलांना पण नक्की आवडेल. एकदम साधी सोपी पद्धत आहे. हे चांगलं आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे डब्यात टाकणार आहोत. मी इथे टिफिनचा डबा घेतलेला आहे, त्या त्याला सर्व बाजूने तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडेसे पिस्ताचे तुकडे टाकणार आहोत आणि आता हे बॅटर टाकणार आहोत त्यामध्ये. सर्व बाजूने प्रेस करून घेऊया.
हे थोडी टॅप करून घ्या. आणि आता अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत झाकण लावून, म्हणजे लवकर सेट होईल. तुम्ही बाहेर पण तुम्ही ठेवू शकता, पण बाहेर थोडा जास्त वेळ लागतो, पण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत.
आपली बर्फी आता इथे तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत.
हे पहा, आपली बर्फी इथे मस्त तयार झालेली आहे. ती आता आपण कट करणार आहोत. हे पहा, आपली बर्फी इथे तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी. ही पहा, आपली अगदी सोप्या पद्धतीने बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.